मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येते. ठाण्यातील एका रिक्षाचालकाचे विवाहबाह्य संबंध उघड झाल्यानं संतापलेल्या पत्नीनं लॉजवर धाड टाकल्यानंतर पतीनं आत्महत्येचा प्रयत्न केला. बुधवारी मध्यरात्री ऐरोली खाडी पुलावरून उडी मारलेला रिक्षाचालक गुरुवारी सकाळी गाळात अडकलेल्या अवस्थेत जिवंत सापडला. त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची आणि खाडीत उडी मारल्याची माहिती मिळताच पोलीस व अग्निशमन दलानं 2 तास शोधमोहीम राबवली. तो वाहून गेल्याचं समजून तपास थांबवला. मात्र गुरुवारी सकाळी तो गाळात रुतलेल्या अवस्थेत आढळून आला. ठाण्यातील रहिवासी हा रिक्षाचालक परस्त्रीच्या प्रेमात असल्याची पत्नीला माहिती मिळाली होती. तिने बुधवारी पतीवर पाळत ठेवली आणि तो परस्त्रीसोबत लॉजवर गेल्याचं लक्षात येताच धाड टाकली. पतीचं बिंग फुटल्यानं संतप्त पत्नीनं त्याला चांगला जाब विचारला. अपमानित झाल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास रिक्षाचालक थेट ऐरोली खाडीपुलावर पोहोचला. त्याने तेथून पत्नीला फोन करून आपल्या चुकीची कबुली दिली. तसेच आता आत्महत्या करतोय असं सांगितलं आणि त्याने पुलावरून उडी मारली. काही वेळातच याची माहिती नातेवाईक व पोलिसांना मिळाली. रबाळे पोलीस, ऐरोली अग्निशमन दल आणि नातेवाईकांनी जवळपास 2 तास शोधमोहीम राबवली. मात्र तो वाहून गेला असावा असं समजून शोध थांबवण्यात आला. गुरुवारी सकाळी मात्र खाडीपुलापासून काही अंतरावर एक तरुणाला गाळात अडकलेल्या अवस्थेत पाहून स्थानिकांनी पोलिसांना कळवलं. पोलीस पथकानं बोटीच्या सहाय्यानं त्याला बाहेर काढलं. चौकशी दरम्यान तोच बुधवारी मध्यरात्री पुलावरून उडी मारणारा रिक्षाचालक असल्याचं स्पष्ट झालं. नाट्यमय पद्धतीनं त्याचा जीव वाचला असला तरी या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पुढील तपास रबाळे पोलीस करत आहेत. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.